लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मोबाईल फोन गहाण ठेवल्यानंतर पुन्हा मागितल्याच्या कारणावरून झालेल्या वादात दोघा मित्रांमध्येच जुंपली. एकानं थेट शस्त्रानं दुसऱ्या मित्रावर वार केल्याची घटना भारतनगर झोपडपट्टी परिसरात बुधवारी रात्री 11:15 वाजेच्या सुमारास घडलेली आहे. घाव वर्मी लागल्यानं 31 वर्षीय परवेज अयूब शेख याचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी त्याचा हल्लेखोर मित्र अकीब इद्रिस सय्यद याला ताब्यात घेतलेला असून दंगल नियंत्रण पथकाला पाचारण करण्यात आलेलं आहे. Mumbai नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वडाळा रोडलगत असलेल्या भारतनगर येथे राहणाऱ्या परवेज यानं स्वतःचा मोबाईल अकीब याच्याकडे गहाण ठेवून 4,500 रुपये घेतलेले होते. त्याने मोबाईल पुन्हा मागितला असता त्यावर दोघांमध्ये शाब्दिक वाद झाला. यावेळी भारतनगर झोपडपट्टीमधील मोकळ्या मैदानात अकीब याने परवेज अयूब शेख याच्यावर धारदार चाकूने वार केला. यामुळे परवेज रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. त्याला लागलीच तातडीनं जवळच्या खासगी रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. या घटनेची माहिती मिळताच Mumbai नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी हे पथकासह तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. तत्काळ परिसरातून संशयित अकीब यास ताब्यात घेण्यात आलेला आहे. परिसरात शांतता असून रात्री कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही. यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून दंगल नियंत्रण पथकाची तुकडी देखील भारतनगर येथे तैनात करण्यात आलेली आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. परवेज हा मोलमजुरीची कामं करायचा तर अकीब हा पेंटर असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.